हजरत मोहम्मद पैगंबर जयंती ईद-ए-मिलाद निमित्त पिंपरी येथे शनिवारी मिरवणूक आणि सभेचं आयोजन केलंय. त्यासोबत शहरात ठिकठिकाणी ईद-ए-मिलाद साजरी होणार आहे. त्या अनुषंगानं पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. या बंदोबस्तात पोलिसांची करडी नजर असून कसलाही अनैतिक प्रकार घडत असेल तर कडक शासन करण्याचे आदेश पोलीस उपायुक्त स्वप्ना गोरे यांनी दिलेत.
दिनांक 16 तारखेला जी मोहम्मद पैगंबर साहेबांची जन्मजयंती होती, त्यास निमित्ताची रॅली जी आहे ती ऐन गणेशोत्सवात आल्यामुळे आज 19 तारखेला मुस्लिम समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलं आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट जो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा शहराच्या विविध भागातनं, विशेषतः पिंपरीमधल्या मिरवणुका आहेत, त्याचप्रमाणे वाकड, चिंचवड, निगडी, चिखली आणि भोसरी MIDC ह्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधनं वेगवेगळ्या मार्गांनी एकूण 52 मिरवणुका आंबेडकर पुतळ्याच्या इथे येणार आहेत. त्या दृष्टीने आम्ही पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे. 2 DCP या बंदोबस्तामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जवळपास 400पेक्षा जास्त पोलीस आमच्याकडे गणेशोत्सवानिमित्तानं आलेले SRPFचे प्लॅटून, दंगल नियंत्रणाचे 4 प्लॅटून असा बहुस्तरीय बंदोबस्त नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे वाहतुकीचं देखील योग्य नियोजन केलेलं आहे आणि ह्या मिरवणूक मार्गावरती सर्व प्रकारची सुरक्षितता पुरवण्यात येणार आहे. रस्त्यात येणारे मंदिरं, मस्जिदं इथेही फिक्स पॉईंट लावण्यात आले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की गणेशोत्सवाप्रमाणेच ईद-ए-मिलादच्या दिवशीसुद्धा निर्विघ्नपणे आणि आनंदात मिरवणूक पार पाडेल.
आपल्या शहरातील नागरिकांना आपण काय आवाहन कराल आता?
पिंपरी चिंचवड शहरातील नागरिक हे यापूर्वी देखील पोलिसांच्या आवाहनाला प्रतिसाद देताना आढळून आलेले आहेत, शांततेच्या मार्गाने चालत आहेत. यावेळेस मी त्यांना फक्त एवढंच आवाहन करेल की संध्याकाळनंतर आंबेडकर पुतळ्याच्या विविध मार्ग जे आहेत त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात गर्दी असणार आहे, तर महत्त्वाच्या कामाशिवाय इतर कामासाठी शक्यतो आंबेडकर पुतळा आणि मार्केट हे आज थोडं टाळावं आणि पोलिसांना सहकार्य करावं. रस्त्यात विविध ठिकाणी बॅरिकेटिंग केलेले आहेत, रूट डायव्हर्जन केलेले आहेत, तर त्या दृष्टीने पोलीस नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं ही अपेक्षा आहे.